10 वर्षांचा सूरज रोज शाळेतून आल्यावर घराच्या एका कोपऱ्यात बसून गुपचूप कोरडी भाकरी का खायचा हे कुणालाच माहीत नव्हतं. आईने डब्यात प्रेमाने दिलेली भाजी तो कधीच स्वतः खात नसे. शाळेतले मित्र त्याला चिडवायचे, पण सूरज फक्त हसून गप्प राहायचा. कुणालाच त्याच्या या वागण्यामागचं कारण समजत नव्हतं. एके दिवशी त्याच्या शिक्षकांनी गुपचूप त्याचा पाठलाग केला आणि तेव्हा जे सत्य समोर आलं त्याने सर्वांचे डोळे पाणावले. सूरज स्वतः कोरडी भाकरी खायचा, कारण त्याच्या डब्यातली भाजी तो रस्त्यावरच्या एका भुकेल्या आजोबांना भरवत होता. मित्रांनो, संस्कार म्हणजे फक्त मोठेपणा नाही, तर दुसऱ्याचं दुःख समजून घेणं असतं. सूरजच्या या छोट्या हातांनी आज खऱ्या अर्थाने माणुसकी जिंकली होती. तुमच्या मुलांवर असेच चांगले संस्कार करण्यासाठी आजच बालसंस्कार टीव्हीला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि तुम्हाला या गोष्टीबद्दल काय वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.